नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये सध्या अनेक भागामध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने चक्राकार वाऱ्यांची स्थिती आणि अरबी समुद्रामध्ये एक नव्याने कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक परिसरामध्ये सध्या ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये सध्या थंडीचा कडाका थोडाफार कमी झाला असला त्यामुळे राज्यातील विदर्भ, मराठवाडा या परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. इतरत्र राज्यामध्ये आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रात देखील ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे, परंतु नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. अकोला तसेच नांदेड, परभणी या भागात देखील हलका ते मध्यम पाऊस वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, नंदुरबार, धुळे या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस आज सायंकाळी उद्या देखील पडण्याची शक्यता आहे. दिनांक पाच ते सहा तारखांना राज्यात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरामध्ये सध्या ढगाळ हवामान, त्या ठिकाणी आपण बघू शकतो की अरबी समुद्रातून किंवा बंगालच्या उपसागरातून जे काही बाष्पयुक्त वारे वाहत आहे त्यामुळे राज्यातील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की नांदेड तसेच इकडे परभणी तसेच इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.